जुन्नर तालुक्यातील श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आसावनी व इथेनॉल प्रकल्पाच्या लोकार्पण सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते तेरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता पार पडणार आहे. ह्या कार्यक्रमानिमित्त शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात उपस्थित राहणार आहेत. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील असणार आहेत. या कार्यक्रमास खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव, जुन्नरचे आमदार अतुल बेनके, माजी आमदार दिलीप ढमढेरे, माजी आमदार बाळासाहेब दांगट, माजी आमदार शरद सोनवणे, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळे, भाजप नेते आशाताई बुचके, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख माऊलीशेठ खंडागळे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या फुटीनंतर शरद पवार आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील पहिल्यांदाच एकत्र एका व्यासपीठावर असणार आहेत. त्यामुळे हे दोघे या शेतकरी मेळाव्यामध्ये काय बोलणार याबाबत तालुक्यातील जनतेला उत्सुकता लागून राहिली आहे. दरम्यान राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर शरद पवार तालुक्यात दुसऱ्यांदा येत असून यापूर्वी दुसऱ्या कार्यक्रमासाठी आले असतानाही त्यांनी सत्यशील शेरकर यांच्याकडे जाणे पसंत केले होते. सध्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांची शरद पवार यांच्याबरोबरची जवळीक वाढत चालल्याने या मेळाव्यात शरद पवार नक्की काय बोलणार, कोणती घोषणा करणार, जुन्नर विधानसभा निवडणुकीसाठी सत्यशील शेरकर यांची उमेदवार म्हणून घोषणा तर करणार नाहीत ना, असे अनेक प्रश्नांना घेऊन तालुक्यात ठिकठिकाणी चर्चा होत होत दिसून येत आहे. Day today news, Narayangaon.
Audio Jungle.